नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिर्डीत कलावंत विचार मंचच्या वतीने कलावंताचा सन्मान. छत्रपती संभाजीनगरच्या राजू शहाणे यांना पुरस्कार जाहीर. कलावंत विचार मंच, कमल फिल्म प्रोडक्शन, कमल म्युझिक मराठी यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 11 वर्षापासून चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके यांच्या स्मृती जयंतीनिमित्ताने स्वागताध्यक्ष सुनील मोडे यांच्या संकल्पनेतून सिनेक्षेत्रात कार्य करणाऱ्या 22 कलावंतांना सन्मानित करण्यात आले. देवमाणूस मालिकेतील अभिनेत्री पुष्पा चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. नगराध्यक्षा जयश्री थोरात, कृषी अधिकारी गंगाधर कदम, साहित्यिक सुभाष सोनवणे यांच्या उपस्थितीत कलावंतांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ज्यामध्ये दिग्दर्शक प्रकाश जाधव, प्राध्यापक पंडित भारुड, अभिनेत्री दीपाली कुलकर्णी, अभिनेता प्रमोद पंडित, मिलिंद जाधव, अंबादास धुळे, सुभाष सोनवणे, दिग्दर्शक अल्ताफ शेख, प्रशांत बोगम, अभिनेता राजेंद्र केदारे, महादेव साळोखे, मंगला जाधव, अमित काकडे, कवी अहमद शेख, गीतकार राजू शहाणे, अभिनेत्री पुष्पा चौधरी, गायक विजय गोखले, बालकलाकार देवश्री बावनधडे, सौंदर्य लोमटे, गायिका विजय जाधव, नाट्य कलावंत सुप्रिया वानखेडे, वैजयंती सिन्नरकर यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. प्रस्तावना सुनील मोडे यांनी केली. सूत्रसंचालन वैजयंती सिन्नेकर यांनी केले. आभार अल्ताफ शेख यांनी मानले. ज्ञानेश्वर शिंदे, जयश्री कोरे, ज्ञानेश्वर साबळे, नीलम शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले.